महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपचा देशातील सर्वात मोठा नेता आणि महाराष्ट्रामधील प्रमुख चेहरा. आता देवेंद्र फडणवीस यांच्याही अडचणीत मोठी वाढ केली ती उद्धव ठाकरे यांनी. ठाकरेंचा शिवसेना पक्ष फोडल्यानंतर शिवसेना गेली, आमदार गेले, मात्र उद्धव ठाकरे शरद पवार लढत राहिले. हे सर्व केलं ते देवेंद्र फडणवीस यांनी. आता मात्र फडणवीस यांचे अगदी जवळचे चेहरे त्यांना सोडूनच आल्यामुळे त्यांचा आता सर्वात मोठा धक्का बसू लागला आहे. पहिलं नाव येतंय ते म्हणजे गणेश नाईक. देवेंद्र फडणवीस यांच्या सगळ्यात जवळचा हा चेहरा नवी मुंबईतील सर्वात मोठा चेहरा आहे. नवी मुंबई महापालिकेवरती एकमेव नेतृत्व असणारं गणेश नाईक हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळ आहे. 55 नगरसेवकासह 2 आमदार, एक माजी आमदार, महापौर यासह हा नेता लवकरच उद्धव ठाकरेंच्या किंवा शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करणार आहे. त्यामुळे फडणवीस यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. दुसरं नाव येते ते म्हणजे माढ्याचे माजी आमदार, सध्याचे आमदार असणारे बबनदादा शिंदे हे देखील सध्या शरद पवारांची साथ धरत पुन्हा फडणवीस यांना दणका देऊ शकतात आणि याकडे फक्त हे 3 चेहरे बघू शकतात. म्हणजे शरद पवारांनी इथे देखील फडणवीस यांचा करेक्ट कार्यक्रम करायला घेतलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंसह शरद पवार आता फडणवीस यांना पुढील निवडणुका जड लावल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. त्यानंतर पुढचा चेहरा येतो उन्मेष पाटील. जळगाव जिल्ह्यातील हा सर्वात मोठा चेहरा, खासदार असलेले नेतृत्व ठाकरेंनी फोडत सध्या त्यांना शिवसेनेत जाहीर प्रवेश दिला आहे आणि फडणवीस यांना त्यांच्याच धक्क्याला पुढचा प्रतिवार धक्का देत उन्मेष पाटीलांना शिवसेनेत प्रवेश दिला आहे. त्यामुळे हा फडणवीस यांच्या जवळ असणारा हा चेहरा नक्की फोडल्यामुळे त्यांना सर्वात मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, म्हणजे उद्धव ठाकरेंनी जशास तसं प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली होती. पुढचा चेहरा येतोय ते म्हणजे किसन कथोरे, मुरबाडचे आमदार. हे देखील सध्या भाजपचे देवेंद्र फडणवीस यांचे सर्वात जवळचं नेतृत्व मानलं जात आहे. परंतु ऐनवेळी हे शरद पवारांसोबत जाऊन पुन्हा एकदा फडणवीस यांना धक्का देऊ शकतायत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊन पुन्हा उमेदवारी घेऊन आमदारकी लढू शकतायत. त्यामुळे हा फडणवीस यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. म्हणजेच फडणवीस यांच्या जवळचे 5 महत्त्वाचे चेहरे आता सोडून जात आहेत. पुढचा चेहरा येतोय हर्षवर्धन पाटील. इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांची आमदारकी सध्या गेल्यामुळे आता तिथे तिथे अजित पवारांचे कट्टर समर्थक असणारे ते याच्यामुळेच आता हर्षवर्धन पाटील यांची विकेट गेली आहे. त्यामुळे शरद पवार यांनी त्यांचे संपर्क साधत आता त्यांना आपल्या जाळ्यात ओढलेला आहे. त्यामुळे हा देखील चेहरा लवकरच पक्ष सोडू शकतोय. पुढचं नाव आहे समरजित घाटगे. कोल्हापूरमधील सर्वात मोठं नाव असणारं समरजित घाटगे आता भाजपला सोडचिठ्ठी देणार आहेत. हसन मुश्रीफ यांच्या विरोधात लढण्यासाठी हे सज्ज झाले आहेत आणि ते पुन्हा शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करून फडणवीस यांच्यासाठी धक्कादायक गोष्ट पुढे आणू शकतात. मित्रांनो, अशा प्रकारचे 6 चेहरे देवेंद्र फडणवीस यांना सोडून लवकरच ठाकरे आणि शरद पवारांच्या पंक्तीला जाऊन बसतील. यामुळे सध्या देवेंद्र फडणवीस यांना सत्तेपासून दूर लोटण्यात या नेत्यांचा मोठा हातभार असू शकतो. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, राज्याच्या राजकारणात शरद पवार उद्धव ठाकरे किंग म्हणून पुढे उभारतील का? प्रतिक्रिया द्या.